महाराष्ट्रात वेध विधानसभेचे लागले आहेत. गेल्या दोन वर्षात महाराष्ट्राचं राजकारण नाईन्टी डिग्रीत बदललं आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी गट फुटून महायुती स्थापन झाली. आता विधानसभेसाठी महायुतीतील नेतेही कंबर कसून कामाला लागलेत. पण मग विधानसभेच्या तोंडावर महायुतीत फूट पडणार का अशा चर्चांना सध्या उधाण येतंय आणि विधानसभेत महायुतीला अजित पवार गट नको असल्याच्या चर्चाही यात होत आहेत. त्याबरोबरच अजित पवार आणि एकनाथ शिंदे एकत्र निवडणूक लढतील याचीही शक्यता सांगितली जात आहे. त्यामुळे Devendra Fadnavis विरोधी पक्षनेते होणार असे अंदाज बांधले जात आहेत. आता हे अंदाज नक्की का बांधले जात आहेत, खरंच विधानसभेच्या अगोदर महायुती फुटणार का, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पहिल्यांदा महायुतीचं सरकार आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही सर्वजण बसून निर्णय घेऊ. तसंच आगामी विधानसभा निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी सांगितलं. अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई तसंच अखिल मंडई गणपती दर्शन घेतलं, आरती देखील केली. त्यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. मुख्यमंत्री पदाबाबत विचारता अजित पवार म्हणाले, सर्व कार्यकर्त्यांना असं वाटत असतं की आपला नेता मुख्यमंत्री व्हावा, पण सगळ्यांची इच्छा पूर्ण होते असं नाही. पण मुख्यमंत्री पदाबाबत एकशे पंचेचाळीसचा मॅजिक आकडा पार करावा लागतो आणि दुसरी सर्वात महत्वाची बाब म्हणजे मतदार राजाच्या हातात असतं की कोणाला मतदान करायचं. आता अजित पवारांचं हे वक्तव्य सुद्धा अजित पवार आणि एकनाथ शिंदे एकत्र निवडणूक लढवणार का ही शंका निर्माण करत आहे. त्याचबरोबर महायुतीत समन्वयानं जागा वाटप होईल आणि पुन्हा महायुतीचंच सरकार येईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा व्यक्त केलाय. संजय राऊत यांनी त्यांच्या या वक्तव्यावर टीका केली आहे. शिंदेंना चाळीस जागा भाजप देईल आणि पाच दहा अधिकच्या जागा शिंदेच्या तोंडावर फेकतील अशी जळजळीत टीका यांनी या ठिकाणी एकनाथ शिंदेंवर केली आहे. आता एकनाथ शिंदेच्याच नेतृत्वात दोन हजार चोवीसच्या निवडणुका होतील असं राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा म्हटलं होतं. मात्र आता विधानसभा निवडणूक एकनाथ शिंदे नाही तर महायुतीच्याच नेतृत्वात लढवली जाईल असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांचं हे विधान नक्की कुठे इशारा करतंय हाही प्रश्न आहे. मुख्यमंत्री कोण असेल यावर बोलताना चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री कोण असेल हा सध्या विषय नाही. एकनाथ शिंदे सध्या मुख्यमंत्री आहेत. एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis किंवा अजित पवार कुणीही मुख्यमंत्री पदासाठी काम करत नाही. राज्यात अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीतून विधानसभा लढणार की नाही अशा चर्चा सध्या सुरू आहेत. यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय की अजित पवार महायुतीसोबतच असतील, यात काही शंका नाही. एनडीए म्हणून लोकसभा निवडणूक लढली आहे, त्यामुळे विधानसभा आम्ही अजितदादांशिवाय कशी काय लढणार? महायुतीबाबत कोणताही संभ्रम नाही. अजित पवार एनडीए आणि महायुतीसोबत असतील. अजित पवार यांना कुठल्याही परिस्थितीत भाजप सोडणार नाही.
अजित पवार यांना योग्य त्या जागा देऊ असं बावनकुळेंनी या ठिकाणी म्हटलंय. मात्र असं असूनही उपमुख्यमंत्री तथा भाजप नेते Devendra Fadnavis यांच्या अनुपस्थितीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात वर्षा बंगल्यावर राजकीय चर्चा झाली. या बैठकीत एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी समर्थनही केले. अजितदादांच्या अनुपस्थितीत शिंदे फडणवीसांच्याही बैठका झाल्या आहेत असंही शिरसाट यांनी यावेळी सांगितलं. पण तरीही आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फडणवीसांच्या गैरहजेरीत झालेल्या शिंदे पवारांच्या भेटीला मात्र विशेष महत्त्व आहे. त्यातून राजकीय चर्चांना उधाण आलंय. गणेशोत्सवामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार हे गणपतीच्या दर्शनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वर्षा बंगल्यावर गेले होते. त्या भेटीत राजकीय बोलणी आणि चर्चाही झाली. पण त्यांच्या बैठकीत काय चर्चा झाली हे फक्त मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादाच सांगू शकतात. त्याची बाहेर कुठेही वाच्यता झालेली नाही असं सांगून संजय शिरसाट यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यातील भेटीची चर्चा मात्र गुप्तच ठेवली. ते म्हणाले, आगामी विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीप्रमाणे अजित पवार गटाने किती जागा लढाव्यात, त्यांच्या मनात नेमकं काय आहे, त्यांची अपेक्षा कुठपर्यंत आहे हे कदाचित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाणून घेतलं असावं. चर्चेतून मार्ग काढायची भूमिका अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची असू शकते. आणि भाजपच्या अनुपस्थितीत वगैरे बैठक झाली नाही असं काही नाहीये. मुख्यमंत्री शिंदे आणि Devendra Fadnavis अनेक वेळा एकत्र येतात म्हणून काय आम्हाला अजितदादा नकोयत का असा त्यांचा अर्थ होत नाही. जशी वेळ येते त्या त्या वेळेनुसार अशा बैठका होत असतात. आता अजितदादा भेटले आहेत, येत्या काही दिवसात उपमुख्यमंत्री Devendra Fadnavisही भेटू शकतात असंही शिरसाट यांनी स्पष्ट केले. जेव्हा एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis आणि अजित पवार या तिघांमध्ये एकत्रित बैठका होतील तेव्हा जागा वाटपांवर निर्णय होईल. या बैठकीमुळे वेगळी समीकरणं वेगळी तयार होण्याचा प्रश्नच येत नाही. महायुती म्हणून तिथे तिघेही एकत्रपणे आणि भक्कमपणे निवडणूक लढवणार आहोत. महायुतीकडे जनतेचा कौल सुद्धा चांगला दिसून येत आहे असा दावाही संजय शिरसाट यांनी केलाय. संजय शिरसाट म्हणाले आहेत की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा चर्चा तर होणारच. अजित पवार किती जागा लढणार याविषयी चर्चा केली असेल, या चर्चेतून काही चांगलं होईल म्हणून चर्चा झाली पाहिजे. चर्चेतून मार्ग काढायची भूमिका अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची असू शकते. त्यासोबतच या चर्चांना उधाण आलं असलं तरी राज्यात लाडकी बहीण योजनेवरून मुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षातही मतभेद आहेत. या योजनेच्या जाहिरातीतून मुख्यमंत्री शिंदे यांचा चेहरा काढून टाकल्याबद्दल शिवसेनेच्या एका मंत्र्याने अजित पवार गटावर नाराजी व्यक्त केली. आता या योजनेचं श्रेय घेण्याची स्पर्धा सुरू झाली. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रसिद्धीसाठी एस ओ पी आणावी लागली. काही दिवसांपूर्वी योजना सुरू केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने अनेक शहरांमध्ये अजितदादांच्या स्कीमच्या नावाने पोस्टर लावले. यानंतर बारामतीत अजित पवारांचं नाव नसल्याची पोस्टरही लावण्यात आली. त्यामुळे राजकारण तापलं. मंत्रिमंडळाची बैठक झाली तेव्हा शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांनी राष्ट्रवादीला कोंडीत पकडलं आणि पोस्टरमधून मुख्यमंत्र्यांचं नाव का नाही असा सवाल केला. देसाई म्हणाले की त्यांचा पक्ष जेव्हा प्रचार करतो तेव्हा त्यात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नावाचा उल्लेख असतो.
मात्र राष्ट्रवादीची पाळी आल्यावर त्यांनी मुख्यमंत्री हा शब्द चक्क काढून टाकला. यावर राष्ट्रवादीने उत्तर दिलं की अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर शिंदे यांच्या प्रचाराचे पोस्टर ठिकठिकाणी लावण्यात आले, पण त्यावर कोणीही काहीही बोललं नाही. पण आता नुसतंच नाव लहान करण्यासाठी सीएम लिहिलं जात नसेल तर त्यावर एवढा आक्षेप का? दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये वादावादी झाल्यानंतर शेवटी Devendra Fadnavis यांनी तिथे मध्यस्थी केली. या योजनेच्या प्रसारासाठी एस ओ पी जारी करण्याचा प्रस्ताव फडणवीस यांनी आणला. आता विधानसभेच्या तोंडावर महायुतीत आपल्याला वाद पाहायला मिळत आहेत. यात नक्की शिंदे फडणवीस एकत्र लढणार की मग शिंदे आणि पवार एकत्र लढणार यावर प्रश्नचिन्ह दिसत असलं तरी अजित पवार आणि शिंदे गट एकत्र निवडणूक लढतील अशी मतं यावर व्यक्त होत आहेत. कारण भाजप हा नेहमीच महत्वाकांक्षी पक्ष राहिला आहे. गेल्या निवडणुकांमध्ये सुद्धा निकाल वेगळा असून सुद्धा पक्षफोडीची कला करून भाजपचे Devendra Fadnavis सध्या उपमुख्यमंत्री आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रात सध्या भाजपबद्दलचं वातावरण तितकंसं चांगलं पाहायला मिळत नाही. मराठा आरक्षणाच्या वेळी सुद्धा भाजप आणि विशेष करून Devendra Fadnavis यांच्यावर विशेष अशा टीका झालेल्या. त्यामुळे येत्या विधानसभेत महायुती तुटून अजित पवार आणि शिंदे गट एकत्र निवडणूक लढवणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.